येऊ का भेटून येतो मी? आलो भेटून. आते सर, आते. नमस्कार.
काय म्हणतो सोनू?
काय ते उबाळे साहेबांनी काही केलंच नाही ना.
तुम्ही ते लोक ना कशाला गेला ते पत्र?
मग लोकायुक्तकडे ते मित्र गेलाय ते.
अरे काय दादा, मी तुम्हाला सांगितलं चालू आहे आमचं करतोय ना आम्ही.
नाही नाही, फक्त गिरणानगरच्या विषयी जे जुना अहवाल होता ना तुमच्या गावात नाही.
हा, मग त्यांना काय म्हणलं, लोक कशाला गेला तिथे, ते आम्ही करतोय ना म्हटलं ते.
सोनवणे साहेब आहेत ते. म्हणजे ते थांबायला तयार आहे. बरं, उद्या मिटिंग लावायची.
हां, सांगितलं ना.
किती वाजता? 2.
2 वाजता. म्हणजे ते घरकुलाचा पण विषय घेऊन बाकीचे विषय घेऊन.
बरं. 15 वित्त घरकुल, त्यानंतर ग्रामीण वर्गणी, वर्गणी,
हम्म. आणि ते तुमचं ते सर्टिफिकेट कुठे आहे ते सर्टिफिकेट ते ते पण त्याच्यात TMP ते पण मागे आहे आपण.
कोणता TMP. हो, TMP sir,
हां, तिकडे घ्या.
TMP sir.
एक मेसेज टाकून पत्र काढायला लावलं ना.
नाही नाही, पत्र काढतो आणि व्हॉट्सअप टाकून देऊ.
हं? 2 वाजता करून सगळे विषय घेऊन टाकू.
सर्व विषय घेऊ.
आणि ते जे अधिकारी आहे ना ते ग्रामपंचायत मस्टर काढणे आणि ग्राम सिव्हिल सर्व्हिसमध्ये.
कसं काय? नाही नाही नाही, ग्रामकार्य अधिकारी त्यांना पासपोर्ट लागतो. मस्त करणे इतका सोपं नसतं साहेब.
नाही नाही, तो विषय झाल्याशिवाय झाला मीटिंगला तिथं म्हणजे पटकन होईल असं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं सहमत आहे.
हे गार दे ना थंड पाणी, लय गार आहे का? ते थोडासा मिक्स करून दे ना.
करा ना साहेब, करा ना, करा ना.
अहो तुम्ही पाहू राहिले ना, मी एक ठिकाणी बसतो का तरी?
मी
आता मला सांग, मी साहेबांनी सांगितलं मी उपोषणाला गेलो नाही.
नाही, तुम्ही नाही बघा, तुम्ही मान सन्मान
मी काय म्हणतो
हां
ठेवला.
सोनू साहेब, थोडं दम धरा. एकटाच माणूस आजारी पडलाय, तुमच्या टेन्शन पाहिजे तो हे झालाय
ते इतका
हां,
म्हणजे ते हँगमध्ये गेलाय तो, त्याच्या ह्याच्यावर परिणाम झालेला माहिती आहे का तुम्हाला?
स्वतः बरं का, इतका इतका डिप्रेशनमध्ये जायला का स्वतः बोलतो.
हां, बिलकुल.
त्यांना दमच लई लोकांनी दिली.
तुम्ही सांगा बरं काय होतं आम्हाला म्हणजे.
आता तुम्ही करून टाका ना, तुमच्याकडे आहे ना गिरणानगर.
अहो माझ्याकडे आहे, पण मला इथून हालता येत नाही ना. आता इथून बसलं म्हणजे तिकडं कमीत कमी 3-4 तास.
अहो, काय
आता ते पगार त्याची माहिती चालू आहे.
ऑडिट रिपोर्टमध्ये डायरेक्ट गुन्हा दाखल करायची तरतूद आणि वसुलीची 2023च्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्याच्यानुसार बी कारवाई केली तरी चालेल.
हं?
त्याच्यानंतर ग्रामसेवकावर 25,000 रुपये दंड वसुलीचा प्रस्ताव दाखल करायचा ऑडिट रिपोर्ट ऑडिटरला सुद्धा दप्तर दाखल नाही.
नाही बघा काय काय कसं ते तुम्ही ते येत नाही तपासणी केली.
अर्धी झाली, अर्धी बाकी आहे. मग पुन्हा एकदम डीपमध्ये जाऊ राहिलो ना.
हा, मग लवकर करा.
तिची बदली बी करून टाका ना, कारण ती काय करू राहिली, बरेच गडबड करू राहिली आणखी तिथं.
हा,
मग उद्या तारीख.
मॅडमने स्वतः मला सांगितलं याच्याबद्दल,
वरती कृषी विभाग आहे.
हां,
हा, bdo साहेब
आपलं काय म्हणते डेप्युटी ते लवकर करून टाका म्हणून.
हो,
वरती 2 नंबरला.
आता उद्या आणखीन बघा, उद्या आणखीन मला कोर्टात आयुक्त कार्यालय ते जाते गाव सर.
आणि मी साहेबांकडे बसलो, थांबा.
नाही पण उद्या तर हे ना मीटिंग.
आणि मग उद्या मला कोर्टात तारीख बरी झालं, आठवण आली मला. 18 तारीख म्हणजे उद्याची.
नाही मग आम्ही करून घेतो मीटिंग.
हां
आता मीटिंग तर घ्यावं लागेल ना आपल्याला.
हो, मला 18 तारखेला जावंच लागणार.
मला फक्त विषय डायरेक्ट घ्यायचं सांगून द्या कोणकोणते, हां त्याप्रमाणे घेतो मग.
नाही, मी विषय पत्रिका तयार करतो ना. हां, विषय पत्रिका तयार करतो.
आणि कृषी ते आपण चार्ज दिला ना त्याला वाघला, तो वाघला थांबायला मग तुम्ही त्याच्याकडे द्या ना सर काय. हां, आणि यांचं लवकर मिटून टाका भाऊ, काय आहे.
तर हे हायकोर्टाचं पत्र आहे, हे तर कधीच पाठवलं, अहवाल बिवाल सगळं रेडी आहे. इथून फक्त आहे ना पाठवलं बी नाही, कारण तिची ॲफिडेविटमध्ये म्हणते की मी इकडं राहते तिकडं राहते, तिथं गिरणानगरलाच राहते. हे पा हायकोर्टाचं पत्र आहे पा, त्यांनी इकडं पाठवले. म्हणजे 6 महिन्यापासून आहे ना हे इथून 6 आणि 1 वर्षापासून टाळाटाळ चालू आहे.
लवकर आजारी पडायचं काम आहे.
हम्म.
तुम्ही दोन
तिने मरेल माणसाचे कागदपत्र देवरे साहेबांनीच अहवाल बनवला होता.
हो रुबाळ साहेब, हे बघून घ्या ना मग.
शिक्षण बघितलं नाही, पाहिलं पाहिलं पाहिलं, त्यांनी व्हॉट्सअप टाकले सोनू साहेबांनी, बघितलं सगळं.
काय ते लवकर. हम्म. त्याच्यात पटकन अहवाल तयार करा आणि देऊन टाका काय.
21ला चाललो मी उपोषणाला, पत्र दिलेलं आहे, परवानगी बी काढून आलेलो आहे ZP समोर. आता उठणारच नाही मी डायरेक्ट. तिची बदली बी नाही, काहीच नाही होऊ राहिली. आता फायनल तिथं बसलो ना, तिथं डायरेक्ट टावर आहे ZPचा, खाण्यापिण्याचं सामान घेऊन डायरेक्ट टावरवर जाऊन बसणार आहे. आता लास्ट फायनल आहे.
मी काय म्हणतो, तो महादेव देऊन टाकू ना आपण त्याला, मग जॉईन होतो तो.
बोला त्याचं.
तो नंबर द्या बरं मला.
मालेचा नंबर.
मी म्हणलं यांचं दिसत नाही काय रजेचा अर्ज काय कसं.
नाही, रजेवर नव्हतं साहेब, इथं ऑफिसला.
मला तर दिसलं नाही बघ कधी तुम्ही.
तब्येत बरी नसल्यामुळे वरती येत नाही, आलो नाही. इथंच आहे.
मस्त बिस्ट बघून घ्या काय.
हा. हो.
घ्या, प्रमोद महाले,
मस्त आहे.
हं?
प्रमोद महाले, महाले 79 72
प्रमोद 79 72.
79
परत 79.
हो 61 72.
बरं, आता मला काय म्हणा सोनवणे, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला तिथं ग्रामसेवक पाहिजे.
हां,
हां, एवढंच आहे ना फक्त?
तिची बहीणनी बदली जर तवा बी केली असती ना तर एवढा मॅटर वाढला नसता.
त्या दिवशी आम्ही बळच घोड्यावर बसवलं होतं त्याला मोटरसायकलवर, आणि ती त्याच्यावर काय विषय बोलण्यात काय.
नाही नाही
शिस्तभंगाची कारवाई करून टाका ना त्याच्यावर साहेब, शासन निर्णय 7 दिवसात चार्ज नाही घेतला ना, शिस्तभंग कारवाई करून टाकायची.
नाही, दिलेलं आहे पत्र त्याला, पत्र आपण दिलं, नोटीस दिलं ना.
हो नव्हतं.
तुमचं काय म्हणतं, ग्रामसेवक होतं पाहिजे, बाकी काही नाही ना? मग तुम्ही शांत बसता ना.
हा, ते नाही एवढं तिला येतो ना आता, हे तिथं एवढं प्रकरण आहे ना, एवढं बदली करून एवढं पाठवून द्या तिथं, बाकीच्यांचं मग काही घेत नाही, बाकीचं पाहून घेऊ मग.
हं. बदलीकरण म्हणजे कसं?
ती बदली करून ना आता जो अहवाल आहे ना तिच्या घोटाळ्याचा तेवढा पाठवून द्या.
आत्ताचा चौकशी अहवाल यांचं म्हणणं असं आहे, थोडक्यात सांगतो का त्या बाईची बदली करणे, बदली झाल्यानंतर जो चौकशी अहवाल आहे, म्हणजे आपण तुम्ही अध्यक्ष आहे, तो चौकशी अहवाल येईल, तो चौकशी अहवाल एक प्रत तिकडे पाठवून द्यायची जिल्हा परिषदला शिवना आणि एक प्रत यांना द्यायची.
हां. हं. हं. हां. हं. हां हां. मग करून घ्या ना तसं.
आपण त्या दिवशी 5-5:30 वाजेपर्यंत होतो.
नाही, आज आज करून घ्या ना.
पण आज ते प्रशिक्षण आहे साहेब, उपसरपंच सरपंच.
मग ते वाघला थांबायला सांगा ना मग वाघला.
हां,
ते नाशिकला आहे, हा गेले बायोगॅस काय ते.
मग घ्या ना, थांबायला सांगा ना.
कोणाला?
जे पण करताना तर माहिती आहे काय होतच नाही, माहिती आहे.
काय
प्रश्न थांबायला काय हरकत, तुम्ही ती चौकशी करून घ्या ना.
दिनेश पगारला विचारलं लगेच.
कसं आहे, आपल्याला हे महत्वाचं आहे ना आपल्याला. हं?
पहिले अजेंडा तयार करतो मिटिंगचा उद्याचा.
तो महालक्ष्मी बोलून घेतो आणि त्याला म्हणतो तू तिथं चार्ज घे म्हणतो आणि मग तो आवाज तुम्ही त्याला देऊन टाका.
हां हां,
हां हा, आज तयार करून घ्या, उद्या
आज कसं होईल लगेच?
आज द्या, उद्या द्या.
परवा.
हां,
हां. हं?
चालेल, मी लगेच दिनेश पगारला.
आणि तुम्ही त्या प्रशासनाला थांबा.
बरं.
हं? बरं, हे पाहून घ्या यांचं काय आहे.
बरं, चालेल.
हं?
हो.
आणि तुम्हाला सांगितलं ते नोटीस नाही तयार केलं तुम्ही?
नाही डोंगरेचे.
नाही डोंगराचं ते देऊन टाका ना पुढं असं आहे काय माझा अनुभव.
हा, करतो. करतो. तेच तेच बसलो होतो सर सकाळी सकाळी.
नाही नाही, करून घ्या, प्रत्येकाला देऊन टाका ते.
हो, चालेल.
मी काय म्हणतो स्वामी, का हो काय ते?
हां.
हा, या ना थोड्या वेळाने या ना. हा, नंतर या.
हं.
हा, राहून द्या. मी काय म्हणतो, ते 21 तारखेला राहून राहून द्या आता. मी आता याला सांगितलं, ताकीद दिली. आज मी महाराशी बोलतो, तो म्हणतो ताबडतोब चार्ज घे.
हां. हो. हो.
कुठला गिरणानगरचा राहिला प्रश्न अहवाला चौकशी, ते आज उद्या पुन्हा तुम्हाला परवापर्यंत देऊन टाक.
हो. चालेल चालेल.
संपलं विषय, मॅटर क्लोज.
हो, चालेल चालेल.
नंतर काय होईल ते चौकशी ते झेडपी पाहून घेईल.
हो, चालेल चालेल.
फक्त तुम्ही 21 तारखेचं काही हे करू नका, कारण कसं दादा सांगू का, 22ला माझं ट्रेनिंग आहे.
हो, चालेल चालेल.
कुठं?
हो का?
झेडपीला. कुठं?
हो.
तिथं MI आता नवीन ते नाही का AI काय AIचं ट्रेनिंग आहे नवीन नाही का ते आलं, AIचं ट्रेनिंग आहे, तर तो गोंधळ नको व्हायला.
हां, ये आहे. हां. चालेल चालेल. हो.
तुम्ही कसं, मी प्रभारी आहे, मी काही रेग्युलर बिडू नाही आहे, तर मी करतो हे काम.
हां.
रेग्युलर काम असलं करतोय मी.
हो.
मॅडमसुद्धा मला सांगितलं तुम्ही चांगलं काम, परंतु ह्या तुमच्या ह्याच्यामुळे मी हँग झालेलो आहे काम. तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही 21 तारखेला काही बसू नका, काही करू नका. तुम्हाला या आठवड्यात मी फायनल करून टाकतो. त्याचा आवाज आला की तो देऊन टाकेल. तो आता मी बोलतो ग्रामसेवक तिथं हजर व्हायला लावतो, संपला विषय. पुढच्या आठवड्यात तुम्ही मोकळे होऊन जातो. हं? तेवढं माझी विनंती तुम्हाला, 21 काही करू नका.
चालेल चालेल. हो.
हं? Okay, thank you sir.
चालेल चालेल. ओके, येतो सर.
Okay.
चालेल.
अरे खाली ये, तिकडे खाली.